हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? माहीत असणार तर तुमचं माझ्या preety shubhangi vlogs चॅनलवर स्वागत आहे. तर बघू शकता आता सकाळचा टाईम झालेला आहे, 7 वाजलेले आणि आता माझं रुटीन चेंज झालेलं आहे. कसं यांच्या ड्युटीनुसार माझं रुटीन चेंज होत असतं. आता त्यांची फर्स्ट शिफ्ट असली का नाही त्यावेळेस लवकर उठायला लागतं आणि ज्यावेळेस सेकंड शिफ्ट असते ना त्यावेळेस मी किती प्रयत्न केला ना लवकर उठली तरी पण काय होतं, अलार्म बंद करून परत म्हणजे एक विचार करते 5 मिनटं झोपू आणि त्यात 1 तास होऊन जात असतो. आणि मग आज 7 वाजले बघा. तसंच म्हणजे आपली ना ती आपण उठून परत झोपतो ना ती लेट बेकार झोप असते बघा आपली. 5 मिनटं झोपायचा प्रयत्न करतो पण 1 तास कसा निघून जातो कळत नाही. आणि त्याचबरोबर बघू शकता आता रात्रीचे जे भांडे वगैरे आहेत ते मी मांडून घेत आहे आणि त्याबरोबर पाणी पण ठेवून दिलेलं आहे. तर पिण्यासाठी पाणी गरम करायला पण ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आता बघा माझे कामं पण सुरू आहेत. त्यानंतर आता मी किचन वगैरे स्वच्छ असं पुसून घेणार आहे. आणि आपलं डेलीच रुटीन असतं, पण दररोज काही ना काही आपल्या कामांमध्ये ॲड होतच असतं, आपलं डेलीचे कामं असले तरी पण. तर आता पहिला पाणी वगैरे पिऊन घेणार आहे. तर पाणी वगैरे पिता पिताच उठून गेला मयंक पण. आणि मयंकला पण एक सवय आहे, मी उठली का नाही लगेच थोड्या वेळाने तो उठतोच, मग त्याला पण पाणी लागत होतं आणि तो आता पाणी पिऊन त्याचं पण झालं. त्यानंतर आता मी लागत आहे आपले घरातले कामं करायला. तर कामं म्हणजे काय, तर सर्वात पहिला मी आज सकाळी उठलं, झाडू वगैरे मारून घेतलेला, त्यानंतर ना पाणी वगैरे पिलं आणि आता पुसून घेणार आहे स्वच्छ असं घर. कारण की दिवसभर आपण तर कधी घर पुसायचं म्हणलं ना पोरं झोपत नाही लवकर, त्यामुळे जेव्हा ते झोपलेले असतात सकाळच्या टायमाला त्याच वेळेस मी पुसून घेते. आणि सकाळी घर जर पुसलो का नाही आपल्याला पण दिवसभरासाठी फ्रेश वाटतं. आणि सकाळी जी एनर्जी असते का नाही ती आपल्या दिवसभरात आपल्याला नसती. दिवसभर आपल्याला आळस येतो, कंटाळा येतो, जेवण केलं का नाही तर त्यावेळेस झोपू वाटतं, कंटाळा येऊन जातो खूप. पण मग सकाळी उठल्या उठल्या बघा तुम्ही किती पण कामं करा, पण दमल्यावानी बिलकुल होत नाही, भूक लागत नाही, काय नाही. पण मग हेच सकाळी आपण कामं केले ना तर खूप खरंच खूप भारी असतं आणि काय वेळ लागत नाही कामं करायला, एकदम म्हणजे फास्ट होऊन जात असतं बघा. आणि पोरं पण झोपलेले असले ना तर वेळ लागत नाही. तर आता मी पटकन असं घर स्वच्छ पुसून घेत आहे. आणि घर स्वच्छ राहायला, सर्व गोष्टी राहायला छान स्वच्छ वगैरे, तर आपल्यालासुद्धा पुढची कामं करायला बरं वाटतं. आणि आपल्याला व्यायाम करायला वगैरे टाईम भेटत नसेल, पण आपण असंच घर पुसत असलो गुडघ्यावर बसून वगैरे तर आपला एक हा प्रकारे व्यायामच होऊन जात असतो आपल्या शरीराचा. आणि बघा तुम्ही सकाळी किती पण थंडी असो काय पण असो आणि आपण कामं वगैरे करत असलो का नाही आपल्याला इतकं गरम व्हायला लागतं खूपच. आणि मग मी पाणी पण माझ्यासाठी एका साईडला ठेवलेलंच होतं. आणि त्याबरोबर आता बघा मी घर वगैरे पण पुसून घेत आहे. आणि इतकं दमल्यावानी होतं लगेच मग आपण आंघोळ केलो ना खूप फ्रेश वाटतं.
आणि आपल्याला कसं पर्सनली आपल्याला योगाला वगैरे टाईम द्यायचं म्हणलं ना, लई विचार करतो आपण. त्यामुळे आपण कामामध्ये थोडं व्यस्त राहिलो का नाही, आपले म्हणजे कामं पण होऊन जातात, त्याबरोबर आपल्या शरीराची हालचाल पण होऊन जाते. तर असं करायचं. आणि त्याबरोबर बघू शकता आता मी त्यानंतर ना आरवला उठवलं, मयंकला उठवलं. मयंक तर उठलेलाच होता. आणि त्यानंतर दोघांना पण आंघोळ घातली, मी पण आंघोळ करून घेतली आणि आता करत आहे तयारी. तर आपला साधा सिंपल मेकअप वगैरे करून घ्यायचा. त्याचबरोबर आपल्याला दिवसभर फ्रेश वाटेल असं मी परफ्यूम मारून घेतलं. मला पण, पोरांना पण, त्यांना पण शाळेत त्यालासुद्धा छान वाटेल, मलासुद्धा दिवसभर छान वाटतं. आपलं छान असा वास आला का नाही, खूप भारी वाटतं बघा. त्यानंतर ना मी पण स्वतःची तयारी करून घेत आहे. साधं सिंपल पावडर गन ती आपलं थोडंसं केस वगैरे विचरायचं, जरा नीटनेटके राहिलो का नाही आपल्यालासुद्धा बरं वाटतं. आणि हे दिवसाच आपण केलो ना तर आपल्याला दिवस म्हणजे काय वाटत नाही, पण आपण दिवसच काय न करता असंच राहिलो ना ते दिवस कसा निघून जातो कळत नाही. आणि दिवसानंतर ना इतका कंटाळा येतो, काय करायला नको वाटतं. त्यामुळे सकाळीच हे आपण करून घेतलं, पण फक्त थोडंसं आपल्याला लवकर उठायचे आपली. तर आरू मयंकची तयारी झाली. त्यानंतर आता मी केस विचरून घेत आहे. माझी साधी सिंपल रेग्युलर अशी हीच हेअरस्टाईल असती, पटकन होती आणि मला आवडती हीच आहे, त्यामुळे मी तीच घालत असते हेअरस्टाईल आणि लवकर होऊन जात असते बघा. तर माझी आता तयारी वगैरे झालेली आणि आपला मेन जो काम असतं तो म्हणजे आता हळदी कुंकू थोडंफार लावायचं आपलं छानपैकी. आणि त्याशिवाय बघा आपल्या चेहऱ्यालासुद्धा शोभा नसती हळदी कुंकूशिवाय. तर ते सुद्धा मी वेगळं ठेवलेलं आहे. आपलं जे देवाचं असतं त्यापेक्षा आपल्याला थोडं वेगळं काढून ठेवायचं आपल्याला आणि ते लावायचं आहे. आणि त्यानंतर आता मी करत आहे देवपूजा. तर इथं बघू शकता दोघं भाऊ कसे मोबाईल बघताय सकाळी उठल्या उठल्या. दोघांना मोबाईलशिवाय होत नाही असं आहे. आणि मयंक कसं आहे, त्याच्याकडे असला ना आरवकडे मोबाईल तर गपचूप बघतो, पण त्याच्याकडे असला ना तर तो कोणाला दाखवत पण नाही आणि देत पण नाही असं आहे. तर आता मी नाश्त्यामध्ये बनवत आहे मस्त असे पोहे.
तर पोह्यांना छान असं धुवून घेतलेलं आणि एका साईडला ठेवून दिलेलं आहे. त्याचबरोबर मयंकची गडबड चालली होती दूध बिस्किटसाठी, तर त्यासाठी त्याला आता दूध एका साईडला गरम करायला ठेवलं आहे मी. आणि आता कांदा वगैरे कापून घेत आहे पोह्यांसाठी छान असं. पण आरोला कसे कांदा आवडत नाही, त्यामुळे एकदम बारीक कापायला लागतो. पण काय आरो तरी पण ते सुद्धा काढून खात असतो, कांदा कोथिंबीर काय असेल ते. तर बघू शकता माझे आता मस्त असे पोहे झालेले. तर सकाळचा टाईम इतका फास्ट जातो ना खूपच. तर आता आम्ही करून घेत आहे नाश्ता तिघंजणं मस्त असे पोहे. तर तुम्ही बघू शकता आरोचे खाताना पण किती नखरे होते. मला दाखवत होता कांदा वगैरे नाही खात म्हणत होता, पण मग मी जबरदस्ती त्याला चारून दिलं. त्याला कांदा असला का नाही नकोच वाटतं, काय माहीत काय असतं त्या कांद्यामध्ये. आणि एका साईडला आता चाय केलेला आहे मस्त असा. आणि पोहे नंतर ना चाय पियायचा आनंदच काय वेगळा असतो. आणि सकाळ सकाळी चाय तर पाहिजेलच, तो पण मी गुळाचा करून घेतलेला आज.
9 होत आले, आरोचं काय आवरायचं पत्ता नाही. दूध बिस्किट खायचं चालू आहे त्याचं. घाल लवकर.
तर त्यानंतर ना मी आरोला जाऊन सोडून आले शाळेत. आणि इथं मयंक बसला होता दूध बिस्किट खात आणि त्याला सोडून गेली होती मी घरीच. आणि त्यानंतर तिथून आल्यावर पीठ मळलं, भाजी ही दुधीची भाजी केलेली आहे मस्त अशी, त्यांच्यासाठी सुके नाश्ता. पोहे आम्ही खाल्लो, त्यांना पोहे आवडत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी आता चपात्या आणि त्याचबरोबर दुधी भोपळ्याची सुकी भाजी केली एका साईडला. आणि पटकन असा आता स्वयंपाक पण करून घेत आहे. त्यानंतर ना कामं काय आता फक्त कपडे वगैरे राहिलेले, कारण की सकाळी इतके कामं म्हणजे अर्धे तर मी रात्रीच करत असते आणि त्यानंतर सकाळी उठून थोडेफार केले आणि आता काय नाही. पण मग कसं आहे, पोरं असले ना पोरं खूपच घाण करत असतात. किती पण घर आवरा, काय पण करा, काय ना काय त्यांचं चालूच असतं असं आहे. तर त्यांचासुद्धा नाश्ता झाला आता मस्त असं तयार करून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या. भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये.